गाडी म्हणजेच वाहन आर टी ओ ऑफिसला ट्रान्सफर केले नाही म्हणून इन्शुरन्स कंपनीला आपली जबाबदारी टाळता येईल का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. अनेक वेळा गाडीचे मालक त्यांच्या आर्थिक अडचणीमुळे आपली गाडी इतर व्यक्तीस विक्री करतात. त्या गाडीवर वेगवेगळ्या बँकेचे फायनान्सचे कर्ज असते. ते कर्जाचे हप्ते गाडी घेणाऱ्या व्यक्तीने फेडावे अशा अटीवर व काही रोख रक्कम घेऊन गाडीचे मालक हे गाडी समोरच्या व्यक्तीला विक्री करतात. त्याबाबत नोटरी दस्त केला जातो, गाडीचा ताबा दिला जातो. परंतु गाडीवर कर्ज असल्यामुळे किंवा अन्य कारणामुळे वाहनाची मालकी आर टी ओ ऑफिसला ट्रान्सफर केली जात नाही. दुर्दैवाने वाहनाचा अपघात झाला, गाडी ही नोटरी दस्ताने किंवा अन्य प्रकारे दुसऱ्या व्यक्तीला विक्री केलेली होती. अशा प्रसंगामध्ये इन्शुरन्स कंपनी क्लेम देण्यास नकार देते. या अनुषंगाने माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय असून the New India Insurance Company विरुद्ध परमनंट लोक अदालत व इतर या केसमध्ये माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाने असा निष्कर्ष नोंदवलेला आहे की केवळ आर टी ओ ऑफिसला गाडीची म्हणजेच वाहनाची मालकी समोरच्या व्यक्तीला ट्रान्सफर केली नाही या मुद्द्यावरून इन्शुरन्स कंपनी आपली जबाबदारी टाळू शकत नाही. गाडीला म्हणजेच वाहनाला जर इन्शुरन्स असेल व ते वाहन ज्या व्यक्तीकडून अपघात झाला त्या व्यक्तीच्या नावाने आर टी ओ ऑफिसला ट्रान्सफर जरी केलेले नसले व मालक जरी दुसरा असला तरी इन्शुरन्स कंपनी ही नुकसान भरपाई देण्यास जबाबदार आहे. इन्शुरन्स कंपनीला आर टी ओ ऑफिसला मालकी ट्रान्सफर झाली नाही या कारणावरून इन्शुरन्स क्लेम नाकारता येणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.